जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेत मराठीच्या पेपरमध्ये सत्तर प्लस पंच्याहत्तर प्लस मार्क्स मिळवायचे असतील तर या व्हिडिओमधील पाच टिप्स फॉलो करा. तुम्ही नक्कीच येणाऱ्या बोर्ड परीक्षेत मराठीच्या पेपरमध्ये पंच्याहत्तर प्लस मार्क्स मिळवू शकता. चला आता थोडासा वेळ न आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांनो, तुम्हाला मी स्क्रीनवरती मराठीचा पेपर पॅटर्न दाखवतोय, ज्यामध्ये मित्रांनो एकूण ऐंशी मार्क आहेत आणि मित्रांनो यामध्ये पाच विभाग आहेत. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी विभागानुसार मित्रांनो टिप्स सांगणार आहे. चला तर मित्रांनो आपण जाऊयात आपल्या टिप नंबर एक कडे. टिप नंबर एक आहे आपल्या गद्य विभागाबद्दल. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो एकूण अठरा मार्क्ससाठी हा विभाग तुम्हाला पेपरमध्ये विचारला जातो. लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला दोन पठित उतारे आणि एक अपठित उतारा विचारला जातो. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला याची काहीच तयारी करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला तयारी काय करायची, पाठ्यपुस्तकाचे जे सर्व बारा धडे आहेत ते तुम्हाला एकदा वाचून काढायचे आहेत. बस मित्रांनो एवढंच करायचं आहे. कारण तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, तुम्ही किती जरी अभ्यास केला तर तुम्हाला माहीत नसतं पेपरमध्ये कोणता उतारा येणार आहे, त्यामुळे मित्रांनो तुमचा टाइम वेस्ट होणार आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर उतारा कोणता जरी विचारला गेला तर तुम्ही मित्रांनो उतारावरील क्वेश्चन इझिली सॉल्व्ह करू शकता. तुम्हाला जास्त डोकं लावण्याची काहीच गरज नसते. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला यामध्ये टाइम वेस्ट करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सोमतच्या प्रश्नांची तयारी करायची. सोमतची जी एक पी डी एफ आहे ज्या मित्रांनो तुम्ही वाचली तर मित्रांनो तुम्हाला खूप हेल्प होईल. ती मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. त्याची मित्रांनो जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, त्यावरती क्लिक करा, ती पी डी एफ तुम्ही पाहून घ्या. बास मित्रांनो, या अठरा मार्क्ससाठी तुम्हाला अजून काहीच करण्याची गरज नाही, फक्त तुम्ही एवढंच करा मित्रांनो, तुम्ही नक्कीच या गद्य विभागामध्ये चांगले मार्क्स स्कोर करू शकता. टिप नंबर दोन आहे आपल्या पद्य विभागाबद्दल, म्हणजे आपला जो कवितेचा सेक्शन आहे त्याबद्दल तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला काय करायचं, तुमच्या गाईडमध्ये जायचंय आणि तुम्हाला सर्व ज्या कविता आहेत त्यांचा सरळ अर्थ पहिल्यांदा समजून घ्यायचा आहे. म्हणजे त्या कवितेचा अर्थ काय आहे ते तुम्हाला एकदा समजला की तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. आणि फक्त काय करायचं, तुम्हाला रसग्रहणाची तयारी करायची. कारण तुम्हाला मी सांगतो कवितेमधील जे क्वेश्चन असतात खूप इझी असतात, जसं की उतारावरील सोपे सोपे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात, तसेच तुम्हाला कवितेमधील सुद्धा सोपे सोपे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला काहीच काळजी करायची नाही, फक्त रसग्रहणाची तयारी करायची. रसग्रहणासाठी एक चांगली पीडीएफ बनवलेली आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती डाउनलोड करा, ते वाचा आणि त्याचा अभ्यास करा. तुम्ही मित्रांनो पद्य विभागामध्ये सुद्धा चांगले मार्क्स स्कोर करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे मित्रांनो टिप नंबर तीन, स्थूल वाचन. स्थूल वाचनाचा विभाग म्हणजे मित्रांनो एक बोनस मार्क आहे, म्हणजे एकूण सहा मार्कसाठी विचारला जातो आणि सहा मार्क तुम्हाला इझिली मिळवता येतात काही न करता. तुम्हाला मी सांगतो तुम्हाला काय करायचंय, एकूण आपल्याकडे मित्रांनो चार स्थूल वाचन आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेले आहेत आणि तुम्हाला त्या चार स्थूल वाचनाच्या स्वाध्यायामधील सर्व प्रश्न तयार करायचे आहेत. तुम्हाला मित्रांनो जसेच तसे मित्रांनो स्वाध्यायामधील प्रश्न एक्झाममध्ये विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला काहीच काळजी करायची नाही. जे क्वेश्चन तुम्हाला स्वाध्यायामध्ये दिसत आहेत ते डायरेक्टली तुम्ही पाठ करा किंवा लक्षात ठेवा, जे काही करायचं ते करा, फक्त लक्षात ठेवा, त्याच्यापेक्षा बाहेरचे किंवा वेगळे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जे काही क्वेश्चन असतील ते तुम्हाला परफेक्ट करायचे, तुम्ही सहा मार्क्स इझिली मिळवू शकता. आता तुम्हाला मित्रांनो मी टिप नंबर फोर सांगतो आपल्या व्याकरणाच्या विभागाबद्दल. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, खूप मुलांना व्याकरण हार्ड वाटतं, परंतु मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आपल्याला काही फापट पसारा करत बसायची गरज नाहीये. मराठीच्या पेपरमध्ये मित्रांनो दहावीच्या बोर्ड परीक्षेत व्याकरणाचे मित्रांनो ठराविकच टॉपिक विचारले जातात. ते टॉपिक कोणते आहेत तुम्हाला मी सांगून देतो, ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हे टॉपिक तुम्हाला मित्रांनो शिकायचे तर कशा प्रकारे शिकायचे मी फक्त मित्रांनो वीस मिनिटांमध्ये एक्सप्लेन केले आहेत. मित्रांनो एक वन शॉट व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्या वीस मिनिटांमध्ये मित्रांनो तुम्ही व्याकरणाचे सोळा मार्क्स फिक्स करू शकता. तुम्हाला बाकी काहीच करण्याची गरज नाही, तो फक्त एक व्हिडिओ पहा. मित्रांनो त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा, तो व्हिडिओ पहा, तुम्ही इझिली मित्रांनो व्याकरणाचे सोळा मार्क्स स्कोर करू शकता. चला तर आपण जाऊयात आपल्या पुढच्या टिपकडे. आपली टिप नंबर फाय मित्रांनो उपयोजित लेखनाची टिप. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो उपयोजित लेखनामध्ये कोणत्या गोष्टी अटेम्प्ट करायच्या ते पर्यंत समजून घ्या. मित्रांनो तुम्हाला काय असतं ऑर वगैरे क्वेश्चन असतात, तुम्हाला तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पत्रलेखनामध्ये मित्रांनो तुम्हाला औपचारिक पत्रलेखन अटेम्प्ट करायचे, फॉर्मॅट असतो मित्रांनो, खूप मार्क्स मिळतात, सारांश लेखनकडे जायचं नाही. आणि मित्रांनो त्यानंतर जाहिरात, बातमी आणि मित्रांनो कथा लेखन मध्ये तुम्हाला मित्रांनो जाहिरात लेखन आणि मित्रांनो बातमी लेखन ह्या दोन गोष्टींची मित्रांनो तयारी करायची. आणि मित्रांनो त्यानंतर तुम्हाला एक निबंध लिहायचा असतो. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, प्रसंग किंवा वैचारिक लेखन तुम्ही केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम येत नाहीये. फक्त लक्षात घ्या की तुम्हाला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स म्हणजे तुम्हाला बातमी लेखनाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स, जाहिरात लेखनाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स, प्रसंग लेखन किंवा वैचारिक लेखनाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स आणि पत्रलेखनाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स त्याची एक पीडीएफ बनवलेली आहे, त्याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, ती पीडीएफ डाउनलोड करा, त्या टॉपिक्सची तयारी करा. मित्रांनो तुम्ही नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. आणि मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं मित्रांनो तयारी करण्यासाठी प्रत्येकाचे मित्रांनो तुम्हाला दहा दहा नमुने मित्रांनो सोडवायचे आहेत. बास मित्रांनो इनफ आहे, तुम्ही उपयुक्त लेखनामध्ये सुद्धा चांगले मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो याप्रमाणे तुम्हाला मित्रांनो पाच टिप्स फॉलो करा. मित्रांनो तुम्ही येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये मराठीच्या पेपरमध्ये नक्कीच पंच्याहत्तर प्लस मार्क्स इझिली स्कोर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.